आज आपण ब्रेडपासून अगदी झटपट अशी रेसिपी पाहणार आहोत. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे तीन अंडी आहेत ती फोडून घेतली. त्यानंतर भाज्या घेतलेल्या आहेत. यामध्ये आहे बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली हिरवी मिरची, टोमॅटो आणि कोथिंबीर. सर्व भाज्या आपण या अंड्यामध्ये टाकून घेऊयात. यामध्ये थोडीशी हळद घालूया, थोडंसं लाल तिखट घालायचं आहे, चवीनुसार मीठ टाकून हे सर्व आपण मिक्स करून घेऊया, एकजीव असे करून घेऊयात. जर तुम्हाला माझ्या आवाजामधील फरक जाणवत असेल तर त्याबद्दल क्षमस्व, सर्दीमुळे थोडासा आवाज इथे वेगळा येऊ शकतो. तर बघा, आपण हे जे सर्व एकजीव असे मिक्स करून घेतलेले आहे हे मी एका खोलगट अशा भांड्यामध्ये काढून घेतलेले आहे. आता मी इथे तीन ब्रेडचे स्लाइस घेतले आहे. याचे आपण कडा अजिबातच काढणार नाही, असंच ठेवणार आहोत. तर मी इथे पॅन आहे तो गरम करायला ठेवला. त्यानंतर यावरती तेल टाकलेलं आहे आणि ते तेल पसरवून घेतलं. आता बनवलेल्या अंड्याच्या मिश्रणामध्ये आपल्याला ब्रेड अशा पद्धतीने बुडवून घ्यायचा आहे आणि पॅनवरती टाकायचा आहे. तर बघा, याच पद्धतीने आपण दुसरा देखील ब्रेड बुडवून घेऊयात आणि पॅनवरती टाकूयात. आता आपण ब्रेडच्या वरच्या बाजूला थोडंसं हे अंड्याचं मिश्रण आहे ते टाकून घेऊयात आणि पसरवून घेऊया. याच पद्धतीने दुसऱ्या ब्रेडवरती देखील आपण हे मिश्रण टाकून घेऊयात. तर इथे माझं अजून मिश्रण शिल्लक आहे, त्यामुळे मी अजून एक ब्रेड घेते आणि यामध्ये मिक्स करून ते देखील तव्यावरती भाजण्यासाठी ठेवून देऊयात. तर बघा, यामध्ये आपण भरपूर साऱ्या भाज्यांचा वापर केलेला आहे, यामुळे ही रेसिपी अधिकच पौष्टिक आहे. तर बघा, एक दोन ते तीन मिनिटे झालेले आहेत आणि खालच्या बाजूने हे ब्रेड आपण छान असे भाजून घेतलेले आहेत. लगेचच आपण हे ब्रेड पलटवून घेऊयात. तर बघू शकता, खालच्या बाजूने हे ब्रेड छान असे भाजले गेलेले आहेत. सर्व ब्रेड आपण पलटवून घेऊया आणि याची दुसरी बाजू आहे ती देखील आपण छान अशी भाजून घेऊयात. अगदी झटपट दहा मिनिटांमध्ये तयार होणारी ही रेसिपी आहे, त्यामुळे जरूर बनवून बघा. सकाळच्या धावपळीमध्ये तुम्ही ही रेसिपी नक्कीच बनवू शकता. तर तुम्हाला एक निवेदन आहे की चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय ते मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. तर बघा, आपण इथे ब्रेडची दुसरी बाजू आहे ती देखील पलटवून घेतलेली आहे. दुसऱ्या बाजूने हे ब्रेड मस्त असे अगदी छान असे भाजले गेलेले आहेत. आता आणखीन एक दोन ते तीन मिनिट आपण हे ब्रेड व्यवस्थित असे पॅनवरती भाजून घेऊयात. अगदी कमीत कमी वेळामध्ये तयार होणारी ही रेसिपी आहे, तसेच घरात अवेलेबल असलेल्या साहित्यामध्ये ही रेसिपी बनते. तर बघा, इथे आपले सर्व जे ब्रेड आहेत ते छान असे भाजून झालेले आहेत. लगेचच आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात.
सर्व ब्रेड इथे मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आता आपण सुरीच्या मदतीने म्हणजे चाकूच्या मदतीने हे ब्रेड कट करून घेऊयात. तर बघा, इथे मी हे ब्रेड ट्रायंगल्समध्ये अशा प्रकारे दोन भागांमध्ये कट करून घेतलेले आहेत. तुम्ही हव्या त्या आकारामध्ये हे ब्रेड कट करून घेऊ शकता आणि बघू शकता ब्रेड छान असे भाजले गेलेले आहेत. हे आपण टोमॅटो केचपसोबत, टोमॅटो सॉससोबत सर्व करणार आहोत. तुम्ही हे असेच देखील खाऊ शकता, सॉसची देखील अजिबातच गरज नाही. तर बघा, रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये जरूर कळवा. सोबतच तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला तर भेटूया अशाच पुढच्या छान आणि भन्नाट नवीन रेसिपीमध्ये.